बद्दल आपणकडनं ड्रायव्हरला 500चं बक्षीस समालोचन करताना 300 मानापासून धन्यवाद. गाडी क्रमांक 30 पळतोय. या ठिकाणी प्रीतम फौजी कुमटे या राजाचे मालक यांच्याकडनं ड्रायव्हरला 300चं बक्षीस समालोचन करताना 200 मानापासून धन्यवाद. गाडा क्रमांक 30चा निकाल. गाडा क्रमांक 30चा निकाल. तास क्रमांक 7 वर धावली गाडी सुशांत पवार कुमटे जाणार प्रसन्न गोळेवाडी या गाडीचा 1 नंबर आला. विजेता गाडी मालकाचा त्यावरती बसल्या चालकाचा अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. आणि सुशांत पवार कुमटे यांच्या गाडीच्या ड्रायव्हरला सुद्धा या ठिकाणी आपा पहलवान कुमटे आणि प्रीतम भाऊजी कुमटे यांच्याकडनं 300चं बक्षीस आहे. दोन्ही गाड्या या ठिकाणी सेमीसाठी आप्पांच्या नियोजनातल्या पात्र.